आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. पूर्णा तालुक्यातील मौजे पिंपळा भत्या येथील 2024-2025 नुसार मातोश्री पांदन रस्ता आणि खाडीकरण कामाचे गैरप्रकार झाल्याप्रकरणी पिंपळगाव भत्या येथील महिलांनी पंचायत समिती पूर्णा कार्यालयात जाब विचारला. त्यांना उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे घरकुल, स्मशानभूमी अशा अनेक प्रश्नांवर जाब विचारल्यास पूर्णा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी चिरीमिरीची भाषा करत महिलांना चालढकल करत बाहेरचा मार्ग दाखवला. या प्रकरणामध्ये गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शिफारशीने सुद्धा महिलांचं काम झालं नाही, तर गावातील रस्ते, नाल्या, लाईट कुठल्याही सुविधा गावात उपलब्ध नसल्या कारणास्तव वयोवृद्ध महिला त्रासून पंचायत समितीमध्ये हेलपाटे मारत आहेत. तरी देखील अधिकारी त्यांची दखल घेत नाहीत. परंतु महिला माध्यमांशी बोलताना म्हणत होत्या की आमचं काम झालं नाही तर आम्ही आंदोलन करू, आमरण उपोषणास बसू, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर यावेळी आशाबाई दाजीबा मोरे, चंद्रकलाबाई माधव खैरे, संगीता विठ्ठल खैरे, अयोध्या पांडुरंग खैरे, जनाबाई दत्तराव अडकिने, कौशल्या प्रल्हादराव मोरे, दिगंबरा अशोक जोगदंड, विठ्ठल माधव खैरे, दाजीबा प्रल्हाद मोरे, ज्ञानोबा माधव मोरे, मनोहर प्रल्हादराव मोरे, व्यंकटराव नरोजी मोरे, पांडुरंग माधवराव खैरे यांच्यासह मौजे पिंपळा भत्या येथील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नाव आशाताई दाजीबा मोरे, राहणार पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आमच्या येथे कोणत्याच गोष्टीची सुविधा नाही. ग्रामपंचायत येथे आम्ही गेलो तर म्हणतात की तुम्ही काहीच करत नाही, आम्ही आणालो, तुमची सुविधा देतो, थांबा थोडा वेळ, तुम्ही माघार घ्या, दम ठेवा, या महिन्यात नाही आलं तर पुढच्या महिन्यात येतील. आमची कामगार योजना काहीच नाही आणि शाळा गळत आहे आमच्या इथं. आमच्या इथं ग्रामपंचायत नाही, स्मशानभूमी नाही, रस्ते नाही, पाणी फिल्टर नाही. पाणी येतंय तर नळाला फक्त गटाराचं पाणी येतोय आणि स्मशानभूमी आहे तर त्याला जाळी नाही. आरोग्य विभाग आलं तर ते कुठं गेलं? गोदावरी नदीची टाकी आली, पाणी कुठं गेलं? लाईट म्हणजे सरकारी लाईटी येतात खांब्यावरचे, ते कुठे गेले? अशा सुविधा आम्हाला सरकारकडून आम्हाला द्याव्या अशी मागणी आमची. अंगणवाडी शिवरस्ता बनविलेला नाही, गावात गट्टू आलेले ते नाहीत, ते कुठे गेले? आम्हाला सगळ्या अशा माहिती सरकारकडून द्याव्या अशी सरकारनं आमची मागणी करावी, सरकारनं आमची मान्यता द्यावी आम्हाला. सरकार का असं म्हणजे आम्हाला रोजगार हमीच्या PM किसान आवास योजना येतात, त्यावरून आम्हाला बिल काढून देण्यास पैसे सुद्धा घेतात आम्हाला.
म्हणजे 15,000 बिल पडलं, त्याच्यातले 700 रुपये द्या, 1000 रुपये द्या असे म्हणतात आम्हाला, नाही तर तुमचं बिल आम्ही मंजूर करीत नाही. अशा सुविधा सरकारकडून का अशा पैसे खायासाठी सरकार द्यालाय का?
कोण कोण मागते बिलासाठी तुम्हाला?
पहिला बीडीओ प्रवीण कुमार आंदिलवार, मयूर कुमार आंदिलवार, सरपंच, ग्रामसेवक.
सर्व टक्केवारी चालू आहे का तुमच्याकडे मागणी?
हो, सगळे टक्केवारी. आणि सर, ते बिल जर विहिरीचे जर मंजूर करायचे असले, त्याच्यात सुद्धा खाऊ शकतात ते. आम्हाला असं की आमची फाईल टाकायची होती, त्यांनी आम्हाला काहीच दिलं नाही, सही दिला नाही, शिक्का दिला नाही. हो देतो, हो देतो म्हणून असं माघार घेतलेला आहे. आमच्या घरकुला आले ते सुद्धा आमच्या खालीवरी सगळे करून ठेवलेले आहेत. 165 घरकुला आलते ते सर, किती दिवस झाला आलते, आम्ही आज येईल उद्या येईल अशी मागणी करून आम्ही माघार घेतली होती. आता आम्ही माघार घेणार नाही.
यापुढे काय करणार आहात आपण?
यापुढे आम्ही असंच ऍक्शन घेणार. काय ऍक्शन करणार, कोणी आत्मदान करणार करणार. सरकार आम्हाला आमच्या आमच्या सवलती प्रमाण द्यावे. सरकारी योजना जेवढी आली तेवढी अशी आमची इच्छा आहे की याच्याकडून घ्या, त्याच्याकडून घ्या, सरकारचे पैसे, सरकार जेवढे सरकारचे पैसे आले का तेवढे आमचे आम्हाला द्यावे. अशी चोरी लपीचा धंदा करू नये.